आजचा दिवस छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांसाठी म्हणत आम्ही सुरुवात केली आजच्या दिवसाला. श्रीगोंदा तालुक्यातील भांबोरे या गावी आम्ही पोहोचलो खासदार nileshlanke यांना भेटण्यासाठी. 13 मार्च रोजी पेडगाव पासून अगदी जवळच असणाऱ्या भांबोरे या ठिकाणी एका कार्यकर्त्याच्या घरी खासदार nileshlanke यांनी मुक्काम केला. समवेत आपले कार्यकर्ते होते आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील देखील मुक्कामी राहिले, जेणेकरून दुसऱ्या दिवशी पेडगावच्या किल्ला साफसफाई मोहिमेमध्ये सहभागी होता येईल. या ठिकाणी देखील खासदार साहेबांना कार्यकर्त्यांनी सोडलं नाही. आपले काही कामं असतील त्याची निवेदनं घेऊन खासदार साहेबांजवळ काही कार्यकर्ते पोहोचलेच होते. त्यानंतर खासदार साहेबांनी गडाकडे निघण्यासाठी प्रवास सुरू केला आणि दरम्यान आम्ही खासदार साहेबांसोबत दिलखुलास गप्पा मारल्या. पेडगावला पोहोचल्यानंतर ऐतिहासिक असणाऱ्या श्री काळ भैरवनाथ मंदिरामध्ये खासदार साहेबांनी दर्शन घेतलं. मंदिर परिसर साफसफाई करण्यासाठी हाती झाडू घेतला.
मृत्यूलाही मात देई असा त्यांचा गनिमी कावा, झुकले नाही डोळे त्यांचे अशा माझा शिवबाचा छावा, अशा माझा शिवबाचा छावा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी, बोला श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
आज आपण बहादूरगड म्हणजे धर्मवीर गडावरती आलो आहोत. खरं तर जे nileshlanke साहेबांनी जो निश्चय केला आहे तो मला खूप आवडला आहे, कारण आज ज्यांच्यामुळे आपण खासदार आमदार होऊ शकलो त्यांचा विचार करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते कार्य आपलं पार पाडत आहेत याचा मला खरंच अभिमान वाटतो.
झाला तो म्हणजेच धर्मवीर गडाकडे. छत्रपती संभाजी महाराज ज्यांना मरण यातना ज्या मातीमध्ये झाल्या ती माती म्हणजेच पेडगाव येथील या गडावरची माती. या गडाचं नाव बहादूरगड असं आहे. बहादूर खान राहत होता, त्यामुळेच या गडाला बहादूरगड असं नाव पडलं. या ठिकाणी खासदार nileshlanke यांनी आता स्वच्छता मोहीम हाती घेतली. इथल्या झाडांची साफसफाई करत झाडांची रंगरंगोटी त्यांनी केली. यावेळी खासदार साहेब काय म्हणतात हे देखील आपण पाहूयात.
अरे कायम पहिल्यापासून करतोय, हेच करत आलोय मी. मी राजकारणाला महत्त्व देत नाही, समाजकार्याला महत्त्व देणारा माणूस आहे. आणि गडकिल्ले हे छत्रपती शिवराय, धर्मवीर संभाजी महाराज हे प्रत्येकाच्या रक्ताच्या थेंबात असणारा माणूस आहे मी. कारण एकदम बाल वयात असताना मी दरवर्षी शिवनेरीला शिवजयंतीच्या दिवशी ज्योता त्या ठिकाणी आणायला आम्ही जायचो. आज पण ती परंपरा माझ्या गावामध्ये टिकून आहे.
त्यामुळे हे केलं पाहिजे ना. अरे, ज्या राजाने अखंड हिंदुस्थानाला शिकवण दिली, छत्रपती शिवरायांची जन्मभूमी शिवनेरी आणि त्या ठिकाणाहून आपण सुरुवात केलेली आणि दुसरी आपल्यासाठी स्फूर्ती आणि पवित्र स्थान म्हणून छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांचा हा शौर्यगाथा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळं ह्या गडाची निवड केलेली आहे. म्हणजे धर्मासाठी कसं लढावा, कसं शेवटच्या श्वासापर्यंत, हे छत्रपती संभाजी महाराजांकडून आपण शिकतो. त्यामुळे ह्या गडाची आज आपण निवड केलेली आहे. हे एक पवित्र स्थान आहे. आमच्या राजांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि ही या मागे महत्त्वाची भूमिका आहे. ज्या राजाने 18 पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन स्वराज्य स्थापन केले, ज्या राजाने अटकेपार झेंडा फडकवला, त्या राजांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि ही सगळ्यात महत्त्वाची परंपरा आहे.
आपल्या पक्षातील खासदार इतका चांगला उपक्रम करतोय आणि याच उपक्रमाला पाठबळ मिळावं यासाठी लोकसभेचे किंगमेकर ठरलेले आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील हातामध्ये झाडू घेऊन हा गडकिल्ला स्वच्छ करण्याची मोहीम हाती घेतली. हा गडकिल्ला पाहिल्यानंतर त्यांनी खंतही व्यक्त केली आहे. खासदार nileshlanke म्हणजे सर्वसामान्य माणसांचा सर्वसामान्य नेता आणि प्रत्येक कृतीतून असंच काहीसं पाहायला मिळतं. या ठिकाणी मीडियाला बाईट देताना देखील खासदार असणारे लोकनेते nileshlanke यांनी फावडं खांद्यावरती घेऊन या ठिकाणी मीडियाला बाईट दिली आहे. त्यांचा हा साधेपणा खऱ्या अर्थानं प्रत्येकाला भावतोय. सकाळपासून सुरू झालेली ही स्वच्छता मोहीम संपल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येत भैरवनाथ मंदिर परिसरामध्ये या ठिकाणी दुपारच्या जेवणाचा आनंद घेतला. सांबर भात आणि लापशीचा स्वाद श्रमदानामुळे आणखीच भारी वाटला. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांसाठी श्रमदान केल्याचा आनंद सर्व कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरती झळकत होता. देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध. तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.